हा, आमचा कोसंबी गाव येथील पारंपरिक असलेले आम्ही आदिवासी कोलाम लोक, आमचा जमीन माणिकगड कंपनीने लुटून हा सतरा वर्षा होत आहे. हा तरी आम्हाला काही मोबदला देत नाही ना, आमचा जमीन बी ले- लेवल करून देत नाही आणि आम्हाला उडाउडीच्या गोष्ट सांगत आहे आणि आम्हाला बहुत धमक्या देत आहे जाता येताना रस्त्यावर. अभि तुम्ही येथून कुठून जाते, तुमचा रस्ता येथून आहे, ते बाहेरून आहे, तुम्ही बाहेरून जा असं म्हणत आहे. आम्ही म्हणत आहे की बाहेरून को बा बाहेरून कुठून आहे ते रस्ता आम्हाला दाखवून द्या, मग तो रस्ता जावे. पण आमचा जुनी रस्ता काढतले आहे, आम्ही ह्याच रस्त्यानं जाणार. मला तर एक दिवस आम्हाला वाचण्यात धमकी दिला, अभि तुम्हाला काही कोणाला आराम पुरा कोलामले तुम्हाला अक्कल नाही आहे, येथून येऊ नको, नाही तर तुम्हाला अंधार करू पोलीसच्या हातात देऊन, असं म्हणून आम्ही धमकी देत आहे.
सिमेंट कंपनीच्या व्यवस्थापनाने आदिवासी कुटुंबावर गेल्या वर्षभरामध्ये आंदोलन केले म्हणून चार ते पाच अपराध वेगवेगळे कर दाखल करण्यात आले आणि त्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कुटुंबांना वेठीस पकडण्यात आलं. खरं तर ज्या घटना घडलेल्या आहे ते कंपनीचं एक षडयंत्र असून आदिवाशाचं आंदोलन संपुष्टात आणण्यासाठी आणि आदिवासाला जिरगिरीस आणून त्यांना या आंदोलनापासून दूर जाण्यास भाग पाडण्यासाठी खोटे तक्रारी करून पोलिसाचा दुरुपयोग करीत पोलिसाच्या मदतीने त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहे. आणि आज त्या आदिवासींची परिस्थिती अशी आहे का ना जामीन देऊ शकतात, ना जामीनदार त्यांना मिळतो, ना वकिलाचे पैसे भरू शकतात. असं दारिद्र्याचं जीवन जगणाऱ्या कुटुंबांना आता मा त्या माझ्यासोबत मी एकाही आंदोलनामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या घटनेमध्ये सहभागी नसताना किंवा मी गावामध्ये व परिसरामध्ये देखील नसताना माझ्या नावाचा आणि शंकर आत्राम नावाचा एक गरीब, ज्याला शंभर फूट चालता येत नाही, पाच फुटाचा पोल चढता येत नाही, अशा माणसावर वेगवेगळ्या तक्रारी करून गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं. यामुळे त्या आदिवासींना पुरतं वैताग आला असून आता ही परिस्थिती अत्यंत वेगाने बदलत आहे आणि आदिवाशावर सातत्यानं अन्याय होत असल्यामुळे आज आम्ही पाच तारखेला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक तक्रार केली की माणिकगड सिमेंट कंपनी जाणून बुजून पोलिसांचा उपयोग करून आदिवाशांचं आंदोलन जिर्रीस आणण्याचा प्रयत्न करीत आहे आणि त्या मूळ जो उद्देश आहे आदिवाशांच्या अन्याय अत्याचारांचा, अहो रस्ता बंद झाला, पाणी हिरावला, त्यांच्या जमिनी बळकावल्या, त्याच्या तक्रारीची साधी चौकशी विचारपूस झाली नाही आणि एखादी घटना जाणून बुजून कंपनीच्या कंपनीनं आम्हाला आंदोलन बदनाम करण्यासाठी, आंदोलनकर्त्यांना बदनाम करण्यासाठी, आम्हाला जेरीस आणण्यासाठी जर खोट्या तक्रारी खोट्या तक्रारीच्या आरोपामध्ये आदिवासींना फसवल्या जात असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे.